सध्या आपण पाहतोय अ, मोशी येथे रस्त्यांची दयनीय अवस्था आहे. विविध ठिकाणी जे डी पी रस्ते आहेत, नाशिक हायवे रोडला या ठिकाणी ते जर या ठिकाणी जर अटॅच जर झाले तर मोशी येथील ट्रॅफिकची समस्या ती सुटणार आहे. परंतु हे सगळे डी पी जे रस्ते आहेत ते अर्धवट आहेत, रस्त्यांची दयनीय अवस्था आहे. असे अनेक विविध प्रश्न घेऊन सध्या आता रुपालीताईंनी आमरण उपोषणाचा जो आहे तो पवित्रा हाती घेतला आहे. माझ्याबरोबर इथले हे सोसायटीधारक आहेत. हे सोसायटीधारक सगळे ज्या ठिकाणी येत आहेत, रुपालीताईंना पाठिंब्याचं पत्र देत आहेत. चेअरमन असतील, सचिव असतील, विविध ठिकाणी या सोसायटीधारक हे मोशी परिसरातून जे येत आहेत पाठिंबा देत आहेत. तुम्ही देखील आलात, तुम्ही कुठल्या सोसायटीमधून आलात?
नमस्कार, मी सेलेनिया सोसायटीमधून आहे. से
बरं, तुम्ही सेलेनिया सोसायटीमधून आलात. तुमच्या आजूबाजूला एक अठरा मीटरचा रस्ता पडलेला आहे, तो डी पी रस्ता आहे. तो डी पी रस्ता जर प्रलंबित आहे अजून सध्या, तो काही पूर्ण झालेला नाही आहे. ट्रॅफिकची डोकेदुखी खूप मोठी आहे सध्या. तो जर अठरा मीटरचा रस्ता जर प्रलंबित आहे, तो जर झाला तर ट्रॅफिकची समस्या मिटणार आहे. तर त्या सर्व रस्त्यांच्या संदर्भात सध्या आता ताईंनी जे आहे ते उपोषण करत आहेत. तुम्ही कसं पाहता एका महिलेकडे, महिला जी आहे ते सध्या आता उपोषण करते, कसं पाहता याकडे?
हो, तर खूप सुंदर असा प्रश्न आहे तुमचा. तर खूप अभिमान असा वाटतो आम्हाला की ताई फक्त काही लोकांसाठी नाही तर पूर्ण समाजासाठी ह्या उपोषणासाठी बसलेल्या आहेत आणि ह्या उपोषणामध्ये नक्कीच आमचा त्यांना पाठिंबा आहे आणि नक्कीच ते यशस्वी होतील, कारण की आपण बघू शकतो की खूप जनता त्यांच्या मदती मदतीसाठी सपोर्टसाठी आहे आणि नक्कीच ते ज्यावेळेस यशस्वी होतील तर खूप कौतुकास्पद ही गोष्ट असेल, कारण की ताईंनी खूप सा खूप साऱ्या ह्यासाठी श्रम घेतलेले आहेत आणि अशा अशाद्वारे समाज ज्यावेळेस रस्ता होईल त्यावेळेस आम्हाला देखील खूप या गोष्टीचा आनंद होईल, कारण की ट्रॅफिक कंजेशन जी गोष्ट होती तर ती सुरळीत होईल आणि सगळ्यांना वेळच्या वेळी ज्या ठि ज्या ज्या ठिकाणी जायचं आहे त्या ठिकाणी जाण्यासाठी त्यांचे मार्ग देखील मोकळे होतील.
तुम्ही जॉब काय करता आणि कुठे करता?
हो, तर मी टेट्रापॅक या ठिकाणी आहे. टेट्रापॅकमध्ये ॲज अ प्रोक्युरमेंटमध्ये आहे.
ट्रॅफिक जर नसेल तर किती वेळाचा रस्ता आहे आणि ट्रॅफिक असल्यानंतर तो किती वेळ लागतो?
बरोबर, जवळ माझा ऑफिसचा रस्ता जो आहे तो पंचवीस किलोमीटर आहे. जवळजवळ पाऊण एक तास लागतो आम्हाला जायला यायला, पण ट्रॅफिकमुळे जवळजवळ दीड ते दोन तास हा एक पूर्ण प्रवास होतो आणि त्या प्रवासामध्ये खूप अडचणी येतात. खूप म्हणजे दिवसभर कामाच्या याच्यामध्ये आपण थकलेलो असतो, तर येता जाताना जे पण ट्रॅफिकमध्ये आपला वेळ जातो त्यामुळे खूपच इरिटे इरिटेशन होतं वगैरे.
ताई आता उपोषण करतायत, त्या सर्व संदर्भात तुम्ही पाठिंबा देताय?
हो हो, आमचा नक्कीच पाठिंबा आहे ताईंसाठी, कारण की त्या आपल्यासाठीच या गोष्टी करतात. बरोबर.
नागरिकांना काय आवाहन कराल मग अजून?
नागरिकांना आम्ही आव्हान करू की नक्कीच अशा चांगल्या गोष्टींसाठी तुम्ही नक्की विविध कार्यक्रम हे आयोजित करत असतात, तर नक्कीच तुम्ही पाठिंबा द्या, ही माझी सगळ्या जनतेला देखील विनंती असेल.